नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 21 ऑगस्ट, सकाळचे 8 वाजायला आलेले आहेत आणि आपल्या सर्वांसाठी एक चांगली बातमी म्हणजे राधानगरीमध्ये पावसाचा जोर बऱ्याच अंशी ओसरलेला आहे. त्यामुळे सध्या कोणतीही घाबरण्याची गरज नाही आहे. आज पहाटेच्या दरम्यान पुन्हा 3 दरवाजे बंद झालेले आहेत. सध्या फक्त राधानगरी धरणाच्या 2 दरवाजामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे राधानगरी धरणाचे हे दरवाजे स्वयंचलित असल्यामुळे थोडा जरी पाऊस वाढला तरी दरवाजे ओपन होतात आणि पाऊस कमी झाला की बंद होतात. त्यामुळे हा धरणाच्या दरवाजांचा सुरू होणं बंद होणे हा असा खेळ सुरूच राहतो. त्यामुळं एवढं कोणी पॅनिक होऊ नका. राधानगरीमध्ये पावसाचा जोर बऱ्याच अंशी ओसरलेला आहे. त्यामुळे जास्त परत गेट पडतील अशी काही शक्यता वाटत नाही आहे. नदीपात्रामध्ये सुद्धा संथगतीने पाणी पातळी कमी होत आहे. त्यामुळं सर्वांनी काळजी घ्यावी एवढंच. धन्यवाद.